मित्रांनो, प्राचीन काळापासून भारतीय घराघरांमध्ये आढळणारं फळ म्हणजे द्राक्ष. द्राक्ष हे असं फळ आहे जे मुख्यतः प्रत्येकाला आवडतंच व चवीला गोड आणि मधुर द्राक्ष मिळाली तर मग काय बघायलाच नको. बसल्या बसल्या पूर्ण द्राक्षाचा घड कधी संपतो ते कळतच नाही. द्राक्ष ही फळं चवीला तर उत्तम असतातच, परंतु त्याचबरोबर आरोग्यासाठी देखील अतिशय उत्तम असतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण द्राक्षाविषयीची माहिती व द्राक्ष खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात याविषयी बोलणार आहोत. मित्रांनो, मनुष्य हजारो वर्षांपासून द्राक्षांची लागवड करत आलेला आहे, ज्यामध्ये अनेक प्राचीन संस्कृतींचा समावेश आहे. द्राक्ष हा एक जलद आणि स्वादिष्ट खाद्य पर्याय आहे जो तुम्ही घरी किंवा प्रवासात कधीही खाऊ शकता. द्राक्षांची लागवड पूर्वापारपासून खाण्याबरोबरच वाईन मेकिंग साठी देखील केली जाते. द्राक्षे ही लहान, गोल किंवा अंडाकृती फळे असतात जी वेलीवर गुच्छांमध्ये वाढतात. ही फळे हिरवी, लाल, काळी, पिवळी आणि गुलाबी अशा विविध रंगांमध्ये आढळतात. त्यांचा स्वाद मनुकापासून जेली आणि रसापर्यंत अनेक प्रकारात घेता येतो. बिया नसलेली अर्थात सीडलेस आणि बिया असलेली अर्थात सीडेड अशा दोन्हीही प्रकारे द्राक्षे उपलब्ध असतात. मित्रांनो, द्राक्ष हे प्रत्येकाने खावे असं फळ आहे. आयुर्वेदात द्राक्ष फलोत्तमा असं म्हटलं जातं, ज्याचा अर्थ आहे सर्व फळांमध्ये द्राक्षे सर्वोत्तम आहेत. जेव्हा आपण फळ बाजारात जातो तेव्हा आपल्याला नेहमीच गोड द्राक्षे मिळतील असं नाही. आपल्याला जास्त गोड थोडे आंबट किंवा जास्त आंबट थोडे गोड असे प्रकार मिळू शकतात. या प्रत्येक प्रकाराचा त्रिदोषावर आणि आपल्या संपूर्ण आरोग्यावर स्वतःचा प्रभाव पडतो. द्राक्षे ही उत्तम आहेत कारण ती केवळ परवडणारीच नाहीत तर बहुमुखी पोषक तत्वांनी परिपूर्ण आहेत. यात आढळणारी पोषक तत्वे आहेत carbohydrates, calcium, copper, magnesium, phosphorus, potassium, iron, protein, vitamin C, vitamin K, vitamin A, dietary fibre, total sugars, calories, antioxidants इत्यादी. द्राक्षांच्या औषधी गुणधर्मांमुळे पारंपरिक औषधांमध्ये त्यांचा वापर केला जातो. आयुर्वेदिक आणि पारंपरिक चीनी औषधांमध्ये त्यांचा विशेषतः वापर केला जातो. तर आता आपण द्राक्ष खाल्ल्याने आपल्या शरीराला मिळणारे फायदे जाणून घेऊया.
द्राक्षांचे पौष्टिक मूल्य त्यांना हृदयाच्या आरोग्यासाठी एक उत्तम पर्याय बनवतात. द्राक्षांमधील काही पॉलिफेनॉल हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असल्याचे सिद्ध झाले आहे. ते रक्तदाब कमी करण्यास, कोलेस्ट्रॉल कमी करण्यास आणि रक्तभिसरण सुधारण्यास मदत करू शकतात. त्यामुळे हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी आजार होण्याची शक्यता कमी होते. द्राक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतं. द्राक्षे नियमितपणे खाल्ल्याने संसर्ग आणि आजार टाळता येतो. द्राक्षे ही फायबर्सचा एक उत्तम सोर्स आहे, जो पचनासाठी फायदेशीर ठरतो व बद्धकोष्ठता टाळण्यास मदत होते. द्राक्षे किंवा द्राक्षांचा रस अपचन आणि पोटफुगीची समस्या देखील कमी करू शकतं. द्राक्षे अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्वांनी समृद्ध असतात, ज्यामुळे त्वचा निरोगी राहते, कारण ते ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करतात आणि वृद्धत्वाच्या लक्षणांपासून देखील संरक्षण करतात. द्राक्ष खाल्ल्याने त्वचेला मिळणारे फायदे म्हणजे त्वचेचा रंग सुधारणे व सुरकुत्यांपासून संरक्षण होणे. द्राक्षांमध्ये कॅलरीजचं प्रमाण कमी असतं आणि म्हणूनच योग्य प्रमाणात याचं सेवन केल्याने वजन कमी होण्यास मदत होते. द्राक्षांमध्ये आढळणारी पोषक तत्वे डोळ्यांसाठी संरक्षणात्मक प्रभाव निर्माण करतात. हे अँटीऑक्सिडंट्स डोळ्यांना अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून वाचवतात आणि वयाशी संबंधित मॅक्युलर डिजनरेशनची शक्यता कमी करतात. अँटीऑक्सिडंट्सनी भरलेली द्राक्षे मुक्त रेडिकल्सशी अर्थात फ्री रेडिकल्स यांच्याशी लढण्यास मदत करू शकतात. फ्री रेडिकल्स पेशींना नुकसान पोहोचवून गंभीर आजारांकरिता कारणीभूत ठरतात. म्हणूनच नियमित द्राक्षांचं सेवन केल्याने गंभीर आजारांपासून शरीराचं संरक्षण होतं. द्राक्षांमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, म्हणजेच ते तुमच्या रक्तातील साखर वाढवत नाही. म्हणूनच डॉक्टरांच्या सल्ल्याने त्याचं योग्य प्रमाण ठरवून सेवन केल्यास मधुमेहाच्या व्यक्तींकरिता ते उपयुक्त ठरतं. व्हिटॅमिन के, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम सारख्या खनिजांमुळे द्राक्षे खाल्ल्याने हाडं मजबूत राहण्यास मदत होऊ शकते.
द्राक्षांमधील रेस्वेरेट्रॉल संज्ञानात्मक कार्याला समर्थन देतं आणि न्यूरो डिजनरेटिव्ह रोगांपासून संरक्षण करतं. हे मेंदूतील ऑक्सिडेटिव्ह ताण आणि इन्फ्लमेशन कमी करण्यास मदत करतं. म्हणूनच नियमित याचं सेवन केल्याने मेमरी, फोकस आणि लर्निंग कॅपॅसिटी सुधरू शकते. तर मित्रांनो, आपण पाहिलं की दररोज द्राक्ष खाल्ल्याने अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात, कारण त्यात आवश्यक पोषक तत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. तथापि त्याच्या सेवनाचे शरीराला योग्य फायदे होण्याकरिता याचं सेवन योग्य प्रमाणात करणं महत्त्वाचं आहे. सामान्यतः एक कप ताजी द्राक्ष म्हणजे जवळपास वीस पंचवीस संपूर्ण फळे दररोज किंवा आठवड्यातून काही वेळा विविध आहारांचा भाग म्हणून खाऊ शकता. द्राक्षांचा रस प्यायचा असल्यास दिवसाला एक ग्लास रस पुरेसा असतो. परंतु जर एखाद्या आजारावर उपचार म्हणून तुम्हाला याचं सेवन करायचं असल्यास प्रथम आपल्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या व त्यानुसार द्राक्षाचं योग्य प्रमाण ठरवून नंतरच याचं सेवन करा. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला माहितीचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.